पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुले फक्त कागदावरच का? Maharashtra news twenty four live Mehkar पत्रकारांचा अधिकाऱ्यांना सीधा सवाल, निवेदनसुद्धा दाखल. मेहकर तालुका प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. तर वळूया आजच्या बातमीसत्राकडे. सदर वृत्त असे की महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे पत्रकार यांच्या वतीने गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मेहकर पंचायत समिती येथे गट विकास अधिकारी श्री देशमुख यांना निवेदन देण्यात आले. संबंधित गावातील लाभार्थ्यांना घरकुले वाटपात केलेली अनियमितता पूर्ण करून संबंधितांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत व रमाबाई आवास योजनेच्या घर अंतर्गत घरकुलांचा लाभ देण्यात यावा. त्यासाठी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे सल्लागार संपादक रामेश्वर खरात, जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार, शहर प्रतिनिधी प्रमोद चव्हाण, विशेष प्रतिनिधी आबाराव वाघ, जानेफळचे प्रतिनिधी गजानन पराड, अनिल माहोरे हे प्रतिनिधीसुद्धा उपस्थित होते. या सर्वांच्या वतीने गट विकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर कारण असे की अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले गेलेले आहे की गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविण्याबाबत गावामध्ये रस्ते, नाली, पूल, जुने तुटफुटीचे बांधकाम व नवीन बांधकाम यांची पाहणी करून ते सर्वच योग्यरित्या झाले की नाही याचा तपास करावा व होणाऱ्या चिरीमारीवर आळा बसविण्यात यावा आणि संबंधित गावकऱ्यांची समस्या सोडवून अधिकाऱ्यांना ग्रामपंचायतमध्ये पूर्ण वेळ उपस्थित राहण्याचे आदेशही देण्यात यावे. त्याचप्रमाणे मेहकर तालुक्यातील जनावरांसाठी मंजुरात असलेले गोठे किती लाभार्थ्यांना देण्यात आले किंवा नाही दिले ही नोंदसुद्धा या कागदावर असावी. याची पाहणी करून त्याचा लाभ योग्य लाभार्थ्यांना देण्यात यावा. तसेच मेहकर तालुक्यातील मौजे अंजनी बुद्रुक आणि मौजे सोनार गव्हाण या गावातील लाभार्थ्यांना घरकुले वाटपात केलेली अनियमितता पूर्ण करून लाभ देण्यात यावा. उर्वरित बातमी आपण आमच्या माध्यमातून बघा. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आपलं या ठिकाणी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आहोत आता सध्या मेहकरच्या पंचायत समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये. या ठिकाणी अं, मेहकर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब यांच्याशी या ठिकाणी जे निवेदन या ठिकाणी अं, पत्रकार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ज्या मागण्या आपण निवेदनात दिलेल्या आहेत त्या निवेदनाच्या संदर्भात साहेब अं, आम्हाला जी माहिती देणार आहेत आणि या निवेदनाच्या मुद्द्याच्या अनुषंगानं साहेबाची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
आपण जी ही माहिती आपण मागत आहात, ही संबंधित विभागाचे जे आमचे कर्मचारी आहेत त्यांना निर्देश देतो आणि आपल्याला तात्काळ लवकरात लवकर ही माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर.